नमस्कार, माझे नाव मनस्वी नंदू आहिरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवे रातीर. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या मी आज दोन तीन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे असे न- माझे नम्र विनंती. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही गायन फुटेल, झाडे झुडपी शहरतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषण लावले तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजी जन्मले. स्व स्वराज्य निर्मितीच्या ध्येयात त्यांना अनेक अडथळे आले, तरी स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते किंचितही बाजूला सरले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाल, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर आणि जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. शिवाजी महाराज हे हे एक अष्टपैलू होते. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघे आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची ती दक्षता घेत याची ती दक्षता. एवढे बोलून मी माझे भाषण.